नमस्कार. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नाशिकचे सुप्रसिद्ध कवी श्री काशीनाथ महाजन यांनी आपणा सर्वांसाठी एक बालगीत लिहिलेलं आहे. नाव आहे येणार दिवाळी येणार. ते आता सादर करण्याचा प्रयत्न करीत आहेत मुग्धा मुकादम, ठाण्यावरून. आता येणार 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 दादा ताई, आता येणार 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 दादा ताई, माझी होणार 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 मज्जा आई, माझी होणार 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 मज्जा आई. दिवाळीमुळे सुट्टी मलाही, अभ्यासाची सक्ती नाही, मित्रमैत्रिणी जमूनी काही, किल्ले बांधू वर तोफाही, सारं बघणार बघणार शिवराय जिजाबाई, सारं बघणार बघणार शिवराय जिजाबाई, माझी होणार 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 मज्जा आई, माझी होणार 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 मज्जा आई. लगबग आई तुझी चालली, बनवतेस तू चिवडा चकली, कशी करंजी सुंदर फुगली, गोल रिंगणे जिलबीतली, गुड्डी करणार करणार खाण्यास आता घाई, गुड्डी करणार करणार खाण्यास आता घाई, माझी होणार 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 मज्जा आई, माझी होणार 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 मज्जा आई. बाबा आपण घरास सजवू, सुंदर कंदील दारी लावू, नका फटाके यंदा घेऊ, गरिबांना आपण फराळ देऊ, सारा परिवार परिवार हर्षात फुलून जाई, सारा परिवार परिवार हर्षात फुलून जाई, माझी होणार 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 मज्जा आई, माझी होणार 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 मज्जा आई. येईल ताई ओवाळाया, म्हणेल मजला बंधुराया, मी ताईच्या पडेन पाया, माझ्यावरती करते माया, झिम्मा फुगड्यात फुगड्यात नाचून गाणी गाई, झिम्मा फुगड्यात फुगड्यात नाचून गाणी गाई, माझी होणार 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 मज्जा आई. माझी होणार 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 मज्जा आई. माझी होणार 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 मज्जा आई.